सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात खूप सारे अंधार आहे किंवा आपल्या आयुष्यात खूप साऱ्या वाईट गोष्टी घडतात, चांगला मार्ग आपल्याला दिसत नाही, काय करावं काय नाही अगदी सुचत नाही. तुम्हाला माहिती आहे का, अशी एक स्वामींची प्रार्थना आहे, अशा एक चार ओळी आहेत ज्या चार ओळीने आपलं जे आयुष्य आहे, आयुष्यात जे काही अंधकार आपल्याला दिसतं हे अंधकार दूर होणार आहे. आपल्या आयुष्यातल्या सर्व निगेटिव्ह गोष्टी ह्या पॉझिटिव्ह होणार आहेत. अगदी मनातल्या काही ना काहीतरी कटू ज्या काही गोष्टी आहेत त्या गोड होणार आहेत. म्हणजे अगदीच निगेटिव्ह विचार, मनात वाईट साईड काहीतरी विचार किंवा काही कळेनासं होतं, अगदी मन भांबावून जातं, काय करावे काय नाही ह्या सर्व गोष्टी होतात. घरात अगदी नकारात्मकता आहे अशा सुद्धा गोष्टी आपल्याबरोबर घडत असतात. ह्या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी आपण काय करावं काय नाही असं सुद्धा आपण विचार करू शकत नाही, कारण मन हे एकदम सुन्न होऊन गेलेलं आहे. कधी कधी घरात लहान सहान गोष्टींवरून वाद होतात, तर कधी कधी लहान मोठ्यांचे अगदी छोट्या छोट्या गोष्टीतनच मोठे वाद होतात, वाद विकोपाला सुद्धा जात असतात. ह्या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक गोष्टी घडवून आणण्यासाठी आपण काही ना काहीतरी करायला हवं. त्यासाठी मन हे शांत आणि प्रसन्न असायला हवं, कारण जी पण गोष्ट आपण करायला जातो ती गोष्ट करण्यासाठी, ते काम करण्यासाठी मन हे प्रसन्न लागतं आणि ते मन जर प्रसन्न नसेल तर कुठलंही काम आपलं पूर्णत्वास जात नाही. हा एक अनुभव तुम्हाला नक्कीच असेल. असा अनुभव जर तुम्हाला असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये शेअर करा की तुमचं मन प्रसन्न नव्हतं त्यामुळे एखादं काम तुमचं झालं नाही. आपल्या आयुष्यातला जर का अंधकार दूर करायचा असेल तर मी आज ज्या चार चमत्कारी ओळी तुम्हाला सांगते त्या ओळी तुम्ही नक्कीच सकाळी म्हणू शकता आणि ह्या ओळी ज्या वेळेला तुम्ही म्हणायला सुरुवात करतील त्यावेळेला बघा तुमच्या आयुष्यातलं जे काही अंधकार आहे, ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत, जे तुम्हाला काही टेन्शन आहे, तुम्हाला नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात आहे असं जे काही वाटत असेल त्या सर्व गोष्टी दूर होतील, मन प्रसन्न होईल, पूर्ण दिवस सुख समृद्धीचा जाईल, आनंदाचा जाईल. आणि ह्या ज्या चार ओळी आहेत ह्या चार ओळी तुम्हाला रोजच म्हणू रोजच म्हणू असं वाटेल आणि खरंच ह्या ज्या चार ओळी आहेत तुम्ही रोज म्हणू शकता. तुम्हाला अगदी काही दिवसातच ह्या जादूच्या चार ओळी म्हटल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या आयुष्यातल्या सर्व गोष्टी अगदी सोप्या वाटतील आणि सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या घडून येताना दिसतील. लवकर लवकर सकाळी उठायचं आहे, म्हणजे तुम्ही उठत असाल 6च्या आत तर तुम्हाला थोडासा ह्या सेवेसाठी 10 मिनिटे द्यायची आहेत, त्यामुळे 10 मिनिटे आधी उठलात तरीही चालेल.
तर लवकर लवकर सकाळी उठायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. आपलं नित्यक्रम जे आहे, तुम्ही नित्य सेवा करत असाल, कुठल्याही तुमच्या देवांची सेवा करत असाल, ती सेवा तुम्हाला आटपून घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं बघा, तर त्यानंतर तुम्हाला एका आपल्या देवघरासमोरच आसन घेऊन बसायचं आहे. ह्या सेवेसाठी तुम्हाला सुतक, विटाळ ह्या सर्व गोष्टी लांब ठेवायच्या आहेत. त्यानंतर कारण आपली ही जी सेवा आहे स्वामींची सेवा आहे, त्यामुळे आपल्याला आसन अंथरायचं आहे, स्वामींजवळ समोर बसायचं आहे आणि 4 ओळी काय म्हणायच्या आहेत, अगदी मी हळूवार म्हणते, तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकता. बघा, व्यवस्थित लिहून घ्या. स्वामींना प्रार्थना करायच्या आत तुम्हाला काय करायचंय, एक आसन घ्यायचंय, आसनावर तुम्हाला बसायचं आहे आणि 3 वेळेला प्राणायाम करायचंय. प्राणायाम सर्वांनाच येतो, त्यामुळे मी तुम्हाला दाखवत नाही. हात जोडायचे आहेत, डोळे बंद करायचे आहेत आणि त्यानंतर स्वामींना प्रार्थना करायची आहे की स्वामी, काल दिवसभरात जे काही झालं ते तुमच्या चरणी ठेवते, त्यातलं चांगलं ते ठेवा आणि वाईट ते जाळून टाका. आजपासून माझ्या आयुष्यात सर्व चांगलं सुंदर होणार आहे आणि ही तुमचीच कृपा आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारची ही प्रार्थना तुम्हाला म्हणायची आहे. अगदी 4च ओळीची आहे, पटकन पाठ होईल. अगदी नसेलच पाठ होत तर तुम्ही लिहून घ्या आणि तुम्हाला आता मी जी प्रार्थना म्हणून दाखवली तुम्हाला लिहायची असेल तर व्हिडिओ स्टॉप करा, लिहा आणि व्यवस्थितपणे ही प्रार्थना स्वामींच्या पुढे डोळे बंद करून हात जोडून म्हणा. अगदी ही जी सेवा आहे, ही जी प्रार्थना आहे, रोज तुम्हाला आंघोळ केली, तुमची नित्यसेवा झाली की ही प्रार्थना तुम्हाला म्हणायची आहे. ही प्रार्थना तुम्हाला तुमच्या आयुष्यात ज्या काही निगेटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह गोष्टी तुम्हाला वाटतात त्या सर्व दूर करतील स्वामी आणि तुमच्या ज्या काही मनातल्या इच्छा आहेत त्या इच्छा लवकरच पूर्ण करतील. ही प्रार्थना तुम्हाला 40 दिवस तरी करायची आहे. जमलंच तर तुम्ही कायम आयुष्यभर सुद्धा करू शकता, परंतु 40 दिवस तरी ही सेवा नक्कीच करा. अगदी काही दिवसातच तुमच्या सर्व गोष्टी मार्गी लागतील, तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी सर्व काही भरभरून स्वामी देतील. तुम्हाला माहिती आहे, स्वामी द्यायला लागले तर आपण घेण्यासाठी सुद्धा आपले हात खूप कमी होतात, कमी पडतात, कारण स्वामी ज्या वेळेला देतात तेव्हा भरभरून देतात. त्यामुळे ह्या नक्की प्रार्थनेचा फायदा घ्या, ह्या स्वामी सेवेचा प्रार्थनेचा फायदा घ्या आणि ही प्रार्थना करा. आजचा छोटासा उपाय किंवा सेवा तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.